गडचिरोलीमधील केळी उद्योगाला चालना मिळतेय. केमिकल न वापरता गडचिरोलीमध्ये केळीचे वेफर्स तयार केले जात आहेत. त्यामुळे राज्यभरातून या वेफर्सला मागणी असते. याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी मनीष रक्षमवार यांनी.
उद्योग करायचा म्हटला की खूप काही भांडवल किंवा खूप काही जागा अशी लागत नाही. आपण गडचिरोली जिल्ह्यामध्ये आहोत आणि गडचिरोली जिल्ह्यातील गडचिरोली चंद्रपूर महामार्ग आहे आणि चंद्रपूर महामार्गाच्या लगत या ठिकाणी एक छोटेसे औद्योगिक आहेत. म्हणजे औद्योगिक म्हटलं की खूप मोठा असा मनात येत असेल की खूप मोठी जागा, खूप मोठा भांडवल, असं काहीच नाही. छोटीशी जागा, रस्त्याच्या बाजूला लावलेला छोटासा दुकान आणि मेहनत, या मेहनतीच्या भरोश्यावर कमवणारे ते. महत्त्वाचा विषय म्हणजे आपण या ठिकाणी आलेलो आहोत कनेरी या फाट्यावर. बघू शकता या ठिकाणी हे केळीचे पासून जे चिप्स तयार होतात त्याच्या उद्योग करणारे आहेत. जवळपास हे गडचिरोलीचे रहिवासी आहेत आणि 8 ते 10 वर्षापासून हे चिप्सचा उद्योग करतात. महत्त्वाचं म्हणजे याच्यामध्ये हे जे चिप्स आहेत एकदम फ्रेश, म्हणजे याच्यामध्ये काहीही केमिकल टाकलेलं नाही, काहीही प्रक्रिया केलेली नाही. मार्केटमधून केळी आणायचं आणि त्याच्यावर त्याला छिलून, त्याला धुवून, त्याला ज्या पद्धतीनं प्रोसेस करायची त्या पद्धतीनं प्रोसेस करून त्याचे चिप्स बनवायचे. आणि मार्केटमध्ये या चिप्सची मागणी फार आहे, कारण की हे ताजे आहेत. आपण जे चिप्सचे या दुकानाचे जे मालक आहेत, जे औद्योगिक आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया ते काय सांगणार आपल्याला. या इकडे. काका, किती वर्षापासून आपण उद्योग करतात?
8 एक वर्ष झाले जवळपास.
किती लोक याच्यामध्ये आपल्याला लागतात कामासाठी?
5-6 लोक लागतात.
बरं, कशी प्रोसेस कशी आहे याची?
याची प्रोसिजर अशी आहे की आता केळं आणायचे बागा आपल्या शेतकऱ्याकडून खरेदी करून आणि इथं आणून ते सिलेक्ट करून आणि हे चिप बनवतो.
ओके, हां, याची मागणी आहे का? भरपूर मागणी आहे का?
हो, मागणी आहे आता आपलं होते पोटापुरता.
आणि उपासाचे जे दिवस असतात एकादशीमध्ये वगैरे, त्या दिवशी जास्त मागणी येत असेल ना याची?
एकादशीला विकतो तो.
आता ऑर्डर बाहेरून भरपूर येतात.
ऑर्डर नाही आहे ती, म्हणजे ती कसं आहे, हे येणार जाणार
हां, येणारे जाणारे जे गाड्यावाले आहेत ते थांबवून घेतात फ्रेश म्हणून.
हो.
ठीक आहे. या ठिकाणी जे या मार्गाने जे जाणारे प्रवासी आहेत, आवर्जून ते या ठिकाणी गाड्या थांबवून चिप्सची मागणी भरपूर असल्यामुळे, कारण की ताजे चिप्स असतात, केमिकल टाकलेलं नसते आणि पूर्ण म्हणजे नॅचरल म्हणायला काही हरकत नाही आणि एकदम फ्रेश असतात, त्याच्यामुळे मागणी भरपूर आहे आणि मागणी भरपूर असल्यामुळे माल यांच्याकडे जास्त राहत नाही आणि यांचा हे हा असा उद्योग आहे आणि या उद्योगातून हे भरपूर नफा कमवत आहेत. कॅमेरामन गणेश मनीष लक्षावर, NDTV Marathi, Gadchiroli.